जत जिल्हा सांगली या सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांच्या अडचणीसंदर्भात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी बैठक आमदार गोपीचंद फडकर यांनी घेतला पुढाकार महाराष्ट्र राज्यातील सीमावर्ती भागातील विशेष करून जत तालुक्यातील विद्यार्थ्यांना नीट परीक्षेचा फॉर्म भरताना परराज्यामध्ये शिक्षण घेतल्याच्या कारणास्तव अनिवासी भारतीय म्हणून संबोधले जाते यामुळे शैक्षणिक सवलतीचा लाभ होत नाही अनिवासी भारतीय म्हणून समावेश करण्यात येऊ नये या मागणीसंदर्भात सोमवारी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याबरोबर बैठक आयोजित करण्यात आली आहे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्याचे उच्च व शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना भेटून महाराष्ट्राच्या जत सीमा भागातील विद्यार्थ्यांना नीट फॉर्म भरताना परराज्यामध्ये शिक्षण घेतल्याने एन आर आय अनिवासी भारतीयमध्ये कन्वर्ट केले जाते तसे केल्याने अनेकांना उच्च शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे एन आर आयमध्ये कन्वर्ट करू नये यासाठी निवेदन देऊन बदल करण्याची मागणी केली होती याची चौकशी करून कन्वर्ट न करण्याबाबतचा निर्णय घेऊन बदल करू असे आश्वासन यावेळी मंत्री पाटील यांनी आमदार पडळकर यांना दिले होते या जाचक आणि गैरलागू अटीमुळे जत तालुक्यातील विद्यार्थ्यांना भरमसाठ फी भरावी लागत असून तसेच त्यांना उच्च शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे त्याची शैक्षणिक फी सर्वसामान्य गरीब विद्यार्थ्यांना पळवणारी नाही याबाबत तांत्रिक अडचणी दूर करून महाराष्ट्रातील नियमित रहिवासी विद्यार्थ्याप्रमाणे शिक्षणाची सवलत मिळावी तसेच सीमा भागातील कोणत्याही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी शासनाने अशा उच्च शिक्षण कर्नाटकात पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना एन आर आयमध्ये कन्व्हर्ट करू नये याबाबत आमदार गोपीचंद तळकर यांनी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने माननीय शिक्षण मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली त्यांचे दालन क्रमांक एकशे सतरा विधानभवन मुंबई येथे सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता बैठक आयोजित करण्यात आली आहे या बैठकीमुळे मात्र जत तालुक्यातील अनेक विद्यार्थी व पालकांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचे अभिनंदन केले आहे